दुबई येथे नुकत्याच झालेल्या Euroasia aerobics and hip hop championship दोन हजार तेवीसमध्ये मुंबईतील मुलांनी सुवर्णपदकं मिळवून भारताची मान उंचावली आहे. युरोएशिया नावाच्या या युरोपियन आणि आशियाई चषकामध्ये युरोपियन आणि आशिया खंडातील अनेक राष्ट्रांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत भारताला द्वितीय क्रमांक पटकवायला यश प्राप्त झालं आहे. नऊ जून ते अकरा जून रोजी झालेल्या या स्पर्धेमध्ये दुबईतील the Indian School Silicon Oasis Industrial Area Dubai येथे ही स्पर्धा पार पडली आणि या स्पर्धेत मुंबईतील भांडूप येथील डी ए व्ही महाविद्यालयात प्रशिक्षण घेणाऱ्या मुलांनी सहभाग घेतला होता. यावेळी निशा चाळके, उर्वी पाताडे, नक्षत्र अन्सारी यांनी सहा सुवर्णपदकं भारताला मिळवून दिली आहे. या तिघांच्या पदकाच्या जोरावर भारताला या स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकवायला यश प्राप्त झाले, तर रशिया आणि पाकिस्तानला अनुक्रमे प्रथम आणि तृतीय क्रमांकावर समाधान मानावे लागले. Bharat, Pakistan, United Arab, Russia, Kazakhstan, Kyrgyzstan या राष्ट्रांनी या स्पर्धेत भाग घेतला होता.
नमस्कार, माझं नाव नंदिनी शंकर कोळसे. आम्ही Ramanand Arya D A V college इथे प्रॅक्टिस करतो आणि गेले वीस वर्ष आम्ही इथे प्रॅक्टिसमध्ये आहोत. इथे ॲक्टिव्हि सें ॲक्टिव्हिटी सेंटरमध्ये आमचं जिम्नॅस्टिक्स, मल्लखांब, योगा आणि फिटनेस एरोबिक्स असे गेम इथे चालतात आणि भरपूर मुलं आमचे आमच्याकडे तीन वर्षापासून वयोगट पंधरा वर्षापर्यंत मुलं आहेत आणि गेले पाच वर्ष आमची मुलं स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल लेवलला खेळत खेळत आहेत. आत्ताच नुकत्याच झालेल्या दुबई इथे फिटनेस एरोबिक्स चॅम्पियनशिपमध्ये आमच्या भांडूपच्या तीन मुलांनी भारताचं प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व केलं होतं आणि त्याच्यामध्ये नक्षत्र अन्सारी याला तीन गोल्ड, उर्वी पाताडे आणि तसेच निशा चाळके यांनाही पदकं मिळून यांनी भारताचा दुसरा क्रमांक पटकवलेला आहे. प्रथम विजेतेपद रशियाला गेलेलं आहे. आता आमची एवढी कडी मेहनत आम्ही करणार आहोत की पुढच्या वर्षी येणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारताला प्रथम क्रमांक पटकावून देऊ, अशीच आम्ही मेहनत करू.
नमस्कार, माझं नाव Nisha Mahesh Chalke. Asian aerobics championship Dubai येथे झाली नऊ ते अकरा जूनमध्ये आणि माझ्यासोबत दोन जणांनी सहभाग घेतला होता. त्यांचं नाव नक्षत्र आणि उर्वी. आम्ही दो मी पंधरा ते सतरा या वयोगटात खेळली, सहभाग घेतला होता. त्या स्पर्धेत अनेक देशांनी सहभाग घेतला होता आणि आम्ही भारताला दुसरा क्रमांक मिळवून दिला.
नमस्कार, माझं नाव उर्वी अशोक पाताडे. मी Ramanand Arya D A V या कॉलेजमध्ये शिकत आहे आणि याच कॉलेजमध्ये आम्ही प्रॅक्टिससुद्धा करतो. नुकतीच Asian Fitness Aerobics and Dance Federation यांनी आयोजित केलेली ॲरोबिक्सची स्पोर्ट्स ॲरोबिक्सची स्पर्धा यात आम्ही सहभाग घेतला. ती दुबई इथे यू ए ईमध्ये झाली होती. तिथे अनेक देशांनी सहभाग घेतला होता. Thailand, Sri Lanka, Georgia, Kazakhstan, Kyrgyzstan, Russia असे अनेक देश तिथे आलेले होते. सेवन्टीन प्लस या वयोगटात खेळली आणि मला मी तीन इव्हेंट्स खेळली, individual, mix pair and trio. त्यात मला इंडिव्हिज्युअलमध्ये ब्रॉन्झ आणि मिक्स पेअर ट्रायोमध्ये गोल्ड मेडल मिळालेलं आहे आणि ह्याचा मला खूप अभिमान आहे.
माझं नाव नक्षत्र अन्सारी आहे. मी गुरुनानक खालसा कॉलेज याचा विद्यार्थी आहे. मी R A D A V sports अकॅडमीमध्ये practice करतो. दुबईला झालेली एरोबिक्स चॅम्पियनशिप, युरोपियन आणि एशियन चॅम्पियनशिपमध्ये मी स मी सहभागी झालो होतो. त्या इव्हेंटमध्ये मी इंडिव्हिज्युअल, ट्रायो आणि मिक्स पेअर या तिन्ही इव्हेंटमध्ये गोल्ड मेडल जिंकलो आहे.
Dhananjay Dalvi, news eighteen Lokmat, Mumbai.